मित्रांनो.
चालले तिची तुळशीला पाणी, हळदीचं पाणी. हे बघ, तुळशीला हळदीचं पाणी टाकतात जेणेकरून मस्त तुळस लवकर खराब होत नाही. चालेल.
तरी पण या होत्या बघ.
मुरजत जाते ना.
ती बघ, ते भयानीची कशी झालेली आहे. किती मस्त होती तिची, आता झाले बघ कशी एकदम यात.
मग
तरी याच्यात लावले, याच्यात काय होत नाही.
कंटाळा बाबा
मग आता याच्यातच डायरेक्ट लावलेलं आहे.
कुंडीमध्येच ना.
हे बनवून पण काय उपयोग नाही आहे, कारण की इथं ऊनच नाही जास्त येत ना.
मग
आता कधी कधी येते, कधी कधी येत पण नाही ऊन.
ए बघा, तुळशीचं हे किती जवळ आहे आणि ऊन बघा कुठे आहे. हे इथे ऊन पडलंय आणि इथे ऊन नाही येत.
आणि हे झाडं लावले तिथं चालेल सरळ सरळ सरळ.
हे बघा, छोटासा गार्डन. अजून त्याला नाश्ता करते, अंडा भात, अंडा भात.
बाबांना काय दिलेलं?
काय घेऊन आलास रे?
बाबांना काय तरी दिले, मच्छी.
अरे अच्छा, हा मच्छी दिले.
काय मासे?
आई जा, जा मोठ्या मम्मीकडे दे. काळे मच्छी दिल्यात बाबांनी पाठवून. बाबा कुठे होते?
बाबा तिकडे.
मग आप्पा गेला तिकडे. आप्पाचा मोबाईल पण इथेच आहे.
या बाबांनी नाही, खंडी बाहेरच्या बाबांनी.
खंडी, हा खंडीबारच्याच बाबांनी. तू काय करतो नाश्ता? हात धुतले? पहिले हात धुवून ये जा. देते जा बाबू, घाणेरडं पण करायचं नाही, जा. बघा कसा आज उठल्यापासून मला खेळायला गेलाय, नाश्ता करण्याचा पत्ता नाही आहे त्याचा. मी खाते अंडा भात. खायला या तुम्ही सर्वांनी पण. मच्छी, काली मच्छी साफ करायला लागेल. ह्याला अजून काहीतरी सांगतात ना?
माहित नाही, पण
हा
तुरली सांगते, पण आपले काली मासे सांगते.
आपल्यामध्ये काले मासेच सांगतात त्याच्यामध्ये, आपल्यामध्ये काले मासे त्याला सांगतात.
आपण काय?
ती ती काय पण नाव.
एक खाडीचेच असतात काले मासे.
हा, एक
नाही, खाडीतच मच्छी भेटते ते पण काय किती
खाडीची आणल्यात बाबांनी. खाडीला, त्यांना खाडीला जातात ते बाबा मच्छी पकडायला. तर आमच्याकडे ना अशी छोटी छोटीच आवडतात, मोठीवाली आमच्याकडे खात नाही काली मच्छी.
आवडत नाही.
मग आमच्याकडे चव नाही लागत.
आणि मोठ्याला ना चव नसते.
ही छोटी छोट्याचा रसा मस्त होतो ना, मग आमच्याकडे हे छोटेवाले. आणि बघा, आम्ही ना विल्यावरती साफ करतो. आमच्याकडे मोरले आहे पण छोटी आहेत ना, पण जमतच नाही म्हणजे पहिल्यापासून.
पण मोरलीवरती आम्ही मोरलीवरती साफ करतच नाही तर त्याच्यामुळे
हा, पहिल्यापासून मोरलीवरती करत नाही ना, विल्यावरती करतात. मग ते विल्याची सवय आहे.
विलेची सवय.
मोरली असली तरी विल्यावरतीच. मग ते आम्हाला त्याची सवयच झालेली आहे विल्यावरती साफ करायची.
पण ते कारण की पहिलीची सवयच नाही ती, तर काय मग याचे
हा बघा, हे आईचं, आई मच्छी धुवायला हमेशा तेच घेते. आता
कसं तरी जास्त पाणी असते ना, दोन पाण्यात धुतली का, दोन पाण्यात धुतली की
हा मच्छी, हा मच्छी साफ करते आई. तर चला, त्याचे झाले पण धुवून, सुकत पण. आता सुकट टाकायला जाईल ती.
तेलाचं सुकट टाकलं जाईल.
आता ते सुकट टाकायला जाईल.
झालेचे कपडे आता चालली टॅरेसवरती सुकट टाकायला कपडे. आमच्याकडे दिवाळीचं तोरण चालू आहे. इकडे मॅनेजर बसल्यात आणि बाकी सगळे तोरण लावायला लागल्यात. काय रे तू ना लावत? आ
तो देखरेख करतोय, बरोबर लागतंय का?
हा, असं तो बघायला लागलाय की बरोबर लावतात की नाही.
मित्रांनो, या बघा छोटा कंदील.
हा
तर आता गेल्यावर
हा, तो गेल्या वर्षीचा आहे. तो झाला तोरण लावून. तुमच्याकडे झाला का? चला, आम्ही तोरण लावतो. स्टॉल लागलाय कंदीलचा.
कंदिलाचा.
10 प्लस रुपये के कंदील.
कितने का रे? कितने का?
10 रुपये.
10 रुपये का है क्या?
किरण भाऊंनी आणल्यात.
कसे?
किरण भाऊ सांगतोय का 10 रुपयाला एक, अजून 2 रुपये टाकायचं नवीन आलं असतं का नाही का?
तेच ना, अजून 2 रुपये टाकले असते तर किती मस्त आला असता.
हा, लाइटिंग वाला असता, लाईट लावायची गरज नाही.
लाईटवाला डायरेक्ट.
1, 2, 3.
अजून आता वरती कंदील लावायचे, असे रांगेत कंदील येतील.
देऊ पैसे घे.
लावला हा कंदील लावून झाला. मग तुम्हाला आता रात्री दाखवू आम्ही लाईट पेटल्यानंतर कसं दिसते.
आम्ही धनतेरसची रांगोळी काढायला लागले.
असा कसा वाजतो?
हे बघा, हे बघा,
हे काय लिहिलंय?
आ मच्छर.
इथं बसला का मच्छर चावतेच चावते. नाही तर असा कुठे जाऊन राहतो काय माहिती तो मच्छर. इथं बसला का चावलाच पाहिजे मच्छर.
मम्मी, तुझ्या चप्पल, काकीच्या चप्पलवरती लिहिले.
रांगोळी काढून म्हणजे काढते. हे बघ कशी बघते तिकडे. रांगोळी कशी काढते. नंतर पुसायला पोरांचं कामच आहे पुसायचं. रांगोळी तयार झालेली आहे बघा. मी तुम्हाला जवळ नेऊन दाखवते. हे बघा, हे अजून काही डेकोरेशन करते त्याला, अजून नीट काढायला लागले.
असा पसरट झालेला ना,
कशी आहे रांगोळी आमची?
वाकडं तिकडं अक्षर,
वाकडं तिकडं काढले, आम्हाला येत नाही तरी पण काढले आम्ही.
अक्षर वाकडं तिकडं.
हा, आणि मटका पण थोडा आमचा वाकडा झालाय.
नाही ग, बरोबर आहे तो. एका साईडला असं वजन नाही का झाला पैशाने?
तेव्हा तर तसं झालाय.
हा, तो पैशाचा वजन झालाय एका बाजूला, मग एका बाजूला असं उचललाय तो. आता सर पैशांनी बरोबर भरला असता तर सरळ काढला असा. काय पोरांना बरोबर ना?
हे बघा पोरं इकडे राहिल्यात, म्हणजे आता बघून घेतील, नाही तर कोण नसलं ना इथे का मग रांगोळी अशी जाईल.
यांना आमचं पिट्टू घरात आहे म्हणून
हे लोकांनी पण पहिलं तेच काम केलंय, पण आता मोठे झाले तर नाही करणार. रांगोळी काढायला टाइम झाला, जेवण अजून व्हायचंय. तुझं झालं का जेवण? रांगोळी काढला का टाइमच होतोय.
मग काय,
आता रांगोळी आमची झालेली आहे, आता लागतो जेवणाच्या कामाला. बघा आमची रांगोळी तुम्हाला परत एकदा दाखवते मी.
ही नव्हती ना म्हणून टाइम झाला.
मी नव्हती, मी गेलेली जरा स्टेशनला.
उद्याला पण काढूया. बघा दोघ जण कसे लागले फटाके फोड. तू काय फोडतोस रे?
बिडी बॉम्ब,
तू काय फोडतो दुरू?
बिडी बॉम्ब, बिडी बॉम्ब, बिडी बॉम्ब.
बिडी बॉम्ब. बापरे, कसा आवाज येतो बिडी बॉम्ब.
आता टाळजुडे समजून मी बुलेट बॉम्ब फोडला.
हा
आता मी लावीन मुलगा छाप, बाबू छाप, बाबू छाप लावतोय.
हा, चला असे फटाके फोडू आपण. लाइटिंग.
गेल्या वर्षी छोटा होता तेव्हा पकडा तिकडे पकडत होता आणि आता घाबरायला लागलाय.
गेल्या वर्षी सुरसुरीलाच हात लावत होता. पकड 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 सुरसुरी, पकड सुरसुरी. बघ नाही समजत कसं.
नाही नाही पकड.
लाईट तोरण कंदील नाही फक्त पेटवले, कंदीलला लावायचं आमच्याकडे. कंदील उद्या लावतील. बल लावलाय फक्त पिन टाकायला भीती वाटते, पिन लावायला कोण नाही आहे म्हणून. कंदील मध्ये
उद्या लावणार कंदील. आणि पोरं इकडे फटाका वाजवत होते, आता कुठे गेले काय माहिती.
कंदील लाईट. पोरं फटाके पेट कलर कलर मध्ये आमच्याकडे लाईट लावले. हा,
फटाके इथं वाजवत होते तेव्हापासून कुठे पडली काय माहिती.
अशी आमची कलर कलर मध्ये लाईट.
2,000 years later.
मी जेव काय हा जेवले आणि नाईट वॉक करायला ध्रुव, नाईट वॉक करायला.
नाईट वॉक करायला
हा डेली.
डेली असते, पण आम्ही आलो फिरत.
मग आज आम्ही आज फिरत आलो, जेवले तर.
सगळ्यांना सांग.
हे बघा.
हाय. हा हे बघा,
हे बघा
हाय करा हाय. त्या ताई गेल्या पुढे.
कुठे गेले नाही.
असं घेतली. बघा, आम्हाला ताई भेटल्यात. वॉक करता करता ताई पण भेटल्या, तर आम्ही आता बोलत बसल्यात.
गायला धरला.
तर आम्ही इथे
अच्छा, हा, ये
साडी घेतलेत, ते साडी घ्यायला गेलेले.
आपण घेतो तिकडचे, आम्ही पण घेतो त्याच्याकडनं.
तर आम्ही आता तर हे पण आम्ही आता पुढे गेले.
आम्ही चाललोय आता.
वॉक करत करत चालले, जेवले आणि आता फिरत होतो तेवढं आम्हाला त्या ताई वगैरे दिसले.
आले आले. चला आता मला भाऊ जर कोणता काय देतील तिकडं Ice cream नाही तर फालुदा घेऊन, तर मी मागते घेऊन फालुदा तिकडे.
ice cream, ice cream. हा.
हे बघा, या हावरट माणसांना काय पाहिजे बघा, आईस्क्रीम पाहिजे.
फालुदा, फालुदा मला घेऊन द्या.
तर तुम्हाला मी नंतर आईस्क्रीम वाल्याकडे नंतर जाऊन दाखवतो.
हाफ दिला तरी चालेल. हाफ हाफ दिला. हे बघा, भाऊने आईस्क्रीम दिलेले, फालुदा नाही घेतला, मी आईस्क्रीम घेतली.
बघा, आईस्क्रीम इथे आईस्क्रीम खायला लागले.
कोण घेतला?
हा बघा, आणि मी पण कोण घेतलाय. चाललो आईस्क्रीम खात खात घरी. रात्री रात्री आम्ही निघालो जेवण वगैरे फिरायला. अजून आमच्या ते नाक्यावरती अजून गर्दी आहे. गर्दी कमी झाले. चला.
मी आता पोचलोय घरी ना, चालून चालून थकलो ना, तर आता इकडे बसलोय. आल्या आल्या पहिले
आल्या आल्या आमचा स्टॉपच आहे. कुठून पण आले का मला बसतो.
पहिले ते बसायचं, नंतर घरामध्ये जायचं.
ते बसतो आराम. उन्हातून आले का मग बरं वाटते.
आईस्क्रीम खाल्ली तर बरं वाटलं जरा.
निघाले आईस्क्रीम, काय पण बोलू नको. ए सेठ किधर है? हाँ,
तुम्ही खाल्ली नाही आईस्क्रीम?
लाइट उधर रह गया मेरा.
हा?
वो मेरे को मालूम नहीं.
चला तर भेटूया आपण आता पुढच्या ब्लॉग.
300 रुपये काट लूंगा फिर, याद रख.